बघा कसल्या भारी फटाकडे उडायला लागलेत, एक नंबर. आता तुम्ही म्हणत असाल कुणाच्या घरी दिवाळी चालू आहे, तर दिवाळी वगैरे काही नाही आहे. आमच्या अकलूजमध्ये लग्न आहे, तर लग्न कोणाचं आहे ते पण तुम्ही पुढे बघू शकता. तर पहिलं तर एक इतक्या भारी फटाकड्या उडवलेत ना, एक नंबर, असलं भारी वाटत होतं ना. तर चला पुढे बघूया आपण आणखीन काय काय आहे. तर हे सगळं बघा इथे आमच्या अकलूजमध्ये एक क्रीडा संकुल आहे ना, तिथे लग्न होतं. आपलं विजयदादांच्या नातूचं लग्न होतं. तर खूप पब्लिक, कारण आम्हाला जरा थोडासा उशीर झाला, लग्न लागल्यानंतर ना आम्ही गेलो. तर हे आहेत नवरा नवरी. तर एवढं काही मला माहिती नाही बरं का, आता माझ्या मिस्टरांना माहिती आहे. हे म्हटले चला लग्नाला जाऊया, तर गेलो आम्ही आता लग्नाला. तर तिकडे पलीकडे जायचं म्हटलं ना तर खूप गर्दी होती. आता विजयदादाच्या नातूचं लग्न म्हटल्यानंतर ना खूप सारे पब्लिक, त्याच्यात शरद पवार सर आलते, परत राजू खरे आम आमदार आहेत ते मोहोळचे, ते पण आले आले होते. परत रामदास आठवले सर हे पण आले होते. असे म्हणजे भरपूर असे मोठे मोठे लोक आलते. आणि आणि तुम्हाला सांगते जेवण एक लग्नाच्या अगोदर पाच पाच सहा दिवस अगोदरच जेवण चालू होतं. खूप सारी पब्लिक अकलूजमधली खूप सारी पब्लिक जेवणाला वगैरे गेले होते, लग्नाला पण भरपूर असे. आणि चार पाच दिवस झालं ते हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर सारखं ते हेलिकॉप्टरच. आणि उतरलं कुठे, आपलं माळेवाडी कॉलेजच्या तिथे. तर खूप असे म्हणजे आता राजे घराण्यातलं लग्न म्हटल्यानंतर ना खूप सारे पब्लिक आली होती. अकलूजचे तर काही विषयच नाही, बाहेरचे तर आलतेच आलते, पण अकलूजचे पण भरपूर लोक आले होते, कारण मी स्वतः बघितलं जाऊन तिथे. आणि हे स्क्रीनवरती आहे बघा, लोक म्हणजे जिकडे तिकडे स्क्रीन स्क्रीन लावली होती. तिकडं विजय चौकात म्हणा, इथे आपलं बरेच आहे दोन तीन चौकामध्ये लावली होती. गांधी चौकात म्हणा, इथं काय म्हणायचं आपलं गाईवासरू चौकात लावली होती. आणि क्रीडा संकुलमध्ये तर एक पाच सहा स्क्रीन लावल्याच होते, कारण कसं आहे तिथं जाऊन त्यांना बघता नाही येणार टेजपाशी, कारण टेजपाशी कोणी नव्हतं जास्त, त्यामुळं स्क्रीनवरतीच त्यांनी बघितलं. मला जरा थोडासा उशीरच झाला <laughs> कारण इथल्या गल्लीतल्या सगळ्या बायका वगैरे सगळ्या आवरस तयारी वगैरे होईपर्यंत सगळं म्हणजे जरा थोडं उशीर झाला. उशीर म्हणजे लग्न झाल्यानंतरच आम्ही शेवटच्या लास्टलाच गेलो, त्यामुळं ते फटाकड्या वगैरे उडत होत्या. तर भरपूर असे पब्लिक फोटो वगैरे काढायसाठी, आशीर्वाद घ्यायसाठी, आशीर्वाद द्यायसाठी असे बरेच लोक आले होते बघा. तर खूप छान वाटत होतं आणि <laughs> नवरदेव पण खुश आहे आणि नवरी तर भरपूर खुश आहे. त्यानंतर न नवरदेवाचे वडील तर एक नंबर खुश आहेत. आम्हाला जायचं होतं स्टेजवरती, पण एवढी गर्दी होती की मला वाटते बाराच वाजले असते आम्हाला स्टेजपर्यंत जास्त. एवढं पब्लिक पलीकडच्या साईडला होतं, त्याच्यामुळं तिथंपर्यंत गेलो आम्ही स्टेजपर्यंत. पण आत वरती जायचं म्हटलं ना नंबरप्रमाणे, ते मंदिरात कसं देवाचं दर्शन घ्यायला नंबरप्रमाणे असायचं तसं नंबरप्रमाणे उभं राहा. मग कशाला उगीच नको म्हटलं, चला उशीर होतोय म्हटलं, आधीच तर स्वयंपाक वगैरे करायचंय. कारण लग्न झाल्यानंतर ना जेवण वगैरे काही ठेवलं नाही, म्हणजे जेवण ऑलरेडी अगोदरच पाच सहा दिवस चालू होतं, त्यामुळं लग्नाच्या दिवशी जेवण काही ठेवलं नाही त्यांनी. तर बघा स्टेजपाशी गेल्यानंतर ना थोडंसं झूम करून काढले. त्याच्यानंतर ना इकडं एंट्री, मेन एंट्री, इकडे एक एंट्री, दोन ह्याच्यामध्ये असं भरपूर लाइटिंग वगैरे असे पूर्ण केली होती. तर म्हटलं चला थोडीशी फोटो वगैरे काढावं आणि रील्स काढावं, म्हणजे रील्स म्हणजे यूट्यूबलाच आपलं शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढावं म्हटलं होतं. तर चला मस्त फोटो वगैरे काढले, शॉर्ट व्हिडिओ काढले यूट्यूबला आणि म्हटलं आता चला जावं घरी. तर घरी जात जात म्हटलं तर थोडासा नजारा तुम्हाला दाखव, कारण आता पूर्ण असं रिकामं झालेलं आहे. <laughs> रिकामं म्हणजे पूर्णच रिकामं झालंय. तर चला आम्ही आता जातो घरी. तर हे लग्न तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता खुर्च्या बिडच्या सगळ्या रिकाम्या झाल्या ते. चला बाय बाय.